दिवस असं घडलं की आई स्वयंपाक करता करता अचानकच आईचं पोटात दुखायला लागलं. आणि ते पोटात दुखत असताना आईनी आम्हाला कुणाला न सांगता एक 2 ते 3 दिवस अंगावर काढले. ते 2-3 दिवस अंगावर का काढले की एकतर हॉटेल चालू केलं पण गिऱ्हाईक नव्हतं, पैसे नव्हते. आईला वाटलं की ठीक आहे, दुखत असेल कशामुळे, त्यामुळे आईने एक 2 दिवस ते तसंच थोडंसं नॉर्मल गोळी वगैरे खाऊन ते अंगावर काढलं. मामाला कळल्यामुळे मामा पहिल्यांदा इकडं आले, आईचीच वगैरे चौकशी केली. त्या टायमिंगला पैसे तर नव्हतेच. मग आईला आमचे मामा घेऊन गेले आणि घेऊन गेल्याच्या नंतर आईला डॉक्टरांनी ज्यावेळेस चेकअप केलं त्यावेळेस चेकअप करताना असं निदर्शन झालं की आईचं तातडीने ऑपरेशन करायची गरज आहे. पण ते ऑपरेशन करायच्या वेळेस पैसे तर नव्हते आमच्याकडं. आम्हाला मस्त कळलं ऑपरेशन करायचं, पण आम्हाला पैसे नसल्यामुळं काहीच करता नाही आलं. शेवटी आमच्या मामांनी ते ऑपरेशन केलं. पण ऑपरेशनला आई तिकडं असल्यामुळं आईला भेटायची खूप इच्छा होती, पण भेटायला जावा तिकडं हॉटेल बंद ठेवायला लागत होतं. आणि हॉटेल बंद ठेवायचं म्हटलं तर जे काही 4 रुपये आपल्याला मिळायचे ते आपले स्टॉप होणार होते किंवा ते मिळणार नव्हते. ह्या हिशोबाने आम्हाला आईला भेटायला सुद्धा जाता येत नव्हतं. मग आईचं ऑपरेशन तिकडे मामांनीच केलं. त्या टायमिंगला ज्या वेळेस आई तिकडं होती त्यावेळेस खूप स्ट्रगल करायला लागला, खूप खूप मेहनत घ्यायला लागली आम्हाला, की जे आईचं जे काम होतं ते सकाळी भांडी धुणं, तर ते भांडी धुणं सकाळी मी शाळेत जर जायचं असेल तर मला ती सकाळच्या बारी भांडी धुवून जायला लागायचं.